नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आवड गणिताची या चॅनलमध्ये. दहावीचे जे विद्यार्थी बोर्ड एक्झाम 2025 ज्यांनी दिलेली आहे त्यांना आतुरता होती त्यांच्या निकालाची आणि आज फायनली डिक्लेअर झालेला आहे की दहावीचा निकाल कधी लागणार आहे. तर दहावीचा निकाल हा 13 मे 2025 ला दुपारी 1 वाजता लागणार आहे आणि त्यासाठी जर तुम्हाला वेबसाईट हव्या असतील तर तुम्ही महाराष्ट्र बोर्डच्या कुठल्याही वेबसाईटवरती जाऊन निकाल बघू शकता किंवा त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या वेबसाईट हव्या असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्याच पद्धतीनं आणखी एक गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट आहे, उद्या निकाल लागेल तुमचा आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की स्पेसिफिक मला एका विषयामध्ये 90 मार्क पडणार होते किंवा पडतील अशी तुम्हाला गॅरंटी होती आणि तुम्हाला तिथं 70च मार्क पडले असतील, हे एक एक्झाम्पल आहे, असं वाटत असेल की मार्क तर जास्त पडतील पण कमी मार्क मिळालेले आहेत किंवा गुण कमी मिळालेले आहेत असे ज्या वेळेला तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही पेपर रिचेकिंगसाठी देऊ शकता. पेपर रिचेकिंग करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटची गरज आहे आणि ती वेबसाईट आपण या ठिकाणी लिहिलेली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर स्वतः भरता येत नसेल तर तुम्ही शाळेकडूनही तुम्हाला रिचेकिंगचा फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. म्हणजे स्पेसिफिक एका विषयासाठी किंवा सगळ्या विषयाचं रिचेकिंग करायचं असेल तरीही भरू शकता, पण त्यासाठी तुम्हाला पैसे लागणार आहेत, म्हणजे फॉर्म फी भरावी लागणार आहे आणि ती फी तुम्ही ऑनलाईन कोणत्याही म्हणजे डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड कशावरही पैसे भरू शकता. ठीक आहे, किंवा शाळेच्या थ्रू सुद्धा ते फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. आणि ते तारीख आहे म्हणजे ते फॉर्म भरण्याची तारीख आहे तुमची 14/5/2025 ते 28/5/2025 पर्यंत, म्हणजे या दरम्यानच तुम्ही ते अर्ज करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.